सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला 3 वर्ष पूर्ण होत आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या 3 वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीच्या माध्यमातून होत असून यशस्वीपणे तिसऱ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त बालाजी संस्थान सायखेडा येथील महंत श्री 1008 कमलाकांताचार्यजी महाराज यांनी शुभेच्छा दिल्या.
जय श्रीमन्नारायण. नाशिक लोकशाही न्यूजचा तिसरा वर्धापन दिनानिमित्त यांना आम्ही शुभेच्छा देतो. तसेच आज 3 वर्षामध्ये त्यांनी 3 वर्षात उत्तर महाराष्ट्रात चांगले काम करून गोरगरिबांना न्याय मिळवून दिला आणि प्रत्येक गावातून फोन आल्यास अर्ध्या तासात ते हजर होतात. आज त्यांच्या चॅनलचे नाव नाशिक जिल्ह्यात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात प्रगती होत आहे. अशीच प्रगती त्यांची दिवसेंदिवस वाढत जावो ही मी त्यांना शुभेच्छा देतो. जय.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.